हवामान. राज्यात बहुतांश भागात दमदार पाऊस पडत आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आजही पावसाचा जोर कायम आहे. ठाणे शहरासह भिवंडीतही रात्रपासून पाऊस पडत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं आहे. पावसामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतूक मंदावली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. जिल्ह्यातले चौऱ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातली चारही धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना दक्षतेचा इशारा दिला आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा छत्तीस फुटावरून वाहत आहे, तर इशारा पातळी एकोणचाळीस फूट इतकी आहे. तसंच राधानगरी धरणातून चौदाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या नद्यानाल्यांना पूर आला आहे. जिल्ह्यात आलापल्ली भामरागड, एटापल्ली गट्टा अलदांडी आणि चोखेवाडा एटापल्ली आलापल्ली या तीन मार्गांवरची वाहतूक ठप्प झाली आहे. भंडारा जिल्ह्यात गोसेखुर्द प्रकल्पाचे नऊ दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यातील चिचडोह बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. नागपूरमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरी आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना आज अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. येत्या चोवीस तासात राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.